दिलगिरी व्यक्त केली, हे माझ्यासाठी पण चांगली बाब नाही, हे मी मान्य केलं.
चला थांबा, गाडी आहे थांबा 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 सर.
पण मग जीवाला धोका असल्याचं का वारंवार सांगतात आव्हाड?
चला चला चला, त्यांना विचारा.
हा, बोला तरी एक शब्द.
Sir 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 sir, दोन मिनिट सर, दोन मिनिट सर.
नाही बापरे सर, नको चेहरा चेहरे होता.
तुमचा तुमचं मिश्किल हास्य आहे.
अरे नाही भाऊ, ते आता काय बोलणार, मी काय बोलू?
पण सर, मी प्रकरण मिटलं असं तुम्ही तुमच्या परीनं सांगताय.
अरे मग आता काय झालं की मिटलं की काय ते आता. चला,
नाही पण साहेब, या प्रकरणामध्ये तुमचा काही आरोप आहे का? म्हणजे
माझा काय नाही आरोप.
ते म्हणतात की अ, ब- क- एवढ-
कारण शिवीगाळ तर तुम्हाला पण कर- करण्यात आली होती ना काल,
अरे हे मठात तर बूम खालती घ्या ना.
तुम्हाला
त्यामुळे तुमचा काही आरोप नाही.
शिवीगाळ मला
हा, नितीन देशमुख यांनी तुम्हाला देखील शिवीगाळ केली होती अशी माहिती आहे.
तुम्हाला डिवचलं होतं.
काय बोला हो, पण तो नितीन देशमुख कोण मी ओळखतच नाही, तर मी कशाला बघितले? ठाण्याची लोक, मी इकडचा. तर आता जाऊ दे तो विषय. मी माझ्या पद्धतीनं तुमच्या मीडियाच्या समोर पण या विधानसभेच्या प्रांगणामध्ये जी घटना घडली त्याच्याबद्दलची भूमिका मांडलेली आहे. आता अध्यक्ष महोदयांच्याकडे पण जाऊन भूमिका मांडली. चलो.
Thank you thank you thank you धन्यवाद.
नक्की, धन्यवाद. Thank you.
बापरे, तो तसंच चेंगा.
काय दादा यार,
मी काय मुद्दामून केलं काय?
अरे काय यार, बाईट मी झाला ना आपला. मी एक पर्सेप्ट केलं, तू आहे माझ्यासोबत. अरे तुला मी बोललो चल पटकन माझ्या पाठी धावत.
तू असा एकदम स्पीडने गेला, मी हे सगळं पकडून कसं जाणार?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
ना.